नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
अखेर देवठाणकरांची सात वर्षाची प्रतीक्षा संपली. सात वर्षापासून बंद असलेली एस टी बस माजी आमदार सुरेशकुमार जेथलिया यांच्या प्रयत्नामुळे सुरू. सात वर्षानंतर एस टी बस गावात आल्याने गावकऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत केली एस टी बसचे स्वागत. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील देवठाणा ऊस्वद येथे सात वर्षापासून लोणार ते वझरकुटे ही बस बंद झाल्यामुळे शाळेतील विद्यार्थी तसेच प्रवाशांचे मोठे हाल होत होते. ही अडचण सोडवण्यासाठी वारंवार पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांच्याकडे लेखी निवेदने व तोंडी तक्रार करूनही गावकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागत नव्हता. म्हणून गावकऱ्यांनी माजी आमदार सुरेशकुमार जेथलिया यांच्याकडे देवठाणा ते तळणी ही बस सुरू करून आमची पायपीट थांबवावी अशी विनंती केली. म्हणून आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी परतूर डेपोची बस देवठाणा ते तळणी सुरू झाल्याचे परमेश्वर मोरे यांनी सांगितले. सात वर्षानंतर बस सुरू झाल्यामुळे गावकऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत बसचे स्वागत केले. बस ड्रायव्हर व कंडक्टरचे टोपी, रुमाल व हार घालून स्वागत केले व माजी आमदार सुरेशकुमार जेथलिया यांचेही गावकऱ्यांनी आभार मानले. यावेळी दिगंबर मोरे, आसाराम मोरे, संभाजी मोरे, परमेश्वर मोरे, एकनाथ मोरे, अरुण शेजुळे, रामेश्वर मोरे, लखन देशमुख, बंडू मोरे, प्रभू प्रभाकर मोरे सह शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जाणून घेऊया गावकऱ्यांच्या प्र- प्रतिक्रिया.
देवठाणा या गावामध्ये जवळपास पाच ते सात वर्षापासून गाडी चालू नव्हती. आज या ठिकाणी गाडी चालू झालेली आहे. तर ही याचा आम्हाला श्रेय पूर्णपणे माजी आमदार सुरेशकुमारजी जेथलिया साहेब यांना देण्यात येतं आहे. कारण खरोखर ज्यावेळेस आमच्या इथं काही कारणास्तव का कार्यक्रमाच्या माध्यमातून लोणीकर साहेब आलते त्यावेळेस आम्ही लहान लहान मुलं, शाळेतले मुलं आणि प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेलो असता त्यावेळेस अक्षरशः कार्यक्रमामध्ये लोणीकर साहेबांनी कार्य गाडी चालू होणार नाही किंवा होऊ शकत नाही असे प्रत्युत्तर दिले. त्याच्यानंतर आम्ही माजी आमदार सुरेशकुमारजी जेथलिया साहेब यांच्याकडे गेलो असता माझे सहकारी पिंटू, दिगंबर जिजा, लखन देशमुख, भगवान सदावर्ते, आम्ही जवळपास पाच सात म व्यक्ती सुरेशकुमारजी जेथलिया साहेब यांच्याकडे गेलो असता त्यांनी आम्हाला याबाबत काय जे पूर्तता केली असेल ते आम्हाला माहीत आहे. आणि आज आमची गाडी देवठाणे या गावामध्ये गाडी चालू झाली, इतका आनंद वाट वाटायला लागला आम्हाला की भरपूर. कारण खरोखर असा व्यक्ती या परतूर मंठा तालुक्याला नंबर एकचा शोभ होतो असा व्यक्ती आहे आणि आम्हाला खरोखर अभिमान आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी आवर्जून सांगू शकतो की खरोखर सुरेशकुमारजी जेथलिया साहेब यांनी खरोखर आम्ही लहान सहान व्यक्ती असताना सर्वसाधारण व्यक्ती आहेत, आम्ही काय कुठल्या प्रकारचे ग्रामपंचायत सदस्य नाहीत का कुठल्या प्रकारचे काही नाही नसतानाही आमचं जर एखादं काम
नव्हती. आम्ही माजी आमदार सुरेशकुमार जेथलिया.
सुनीता जनार्दन सोळंके, मी विश्वनाथ विद्यालय या शाळेत शिकत होते. आठवीपासून आम्ही जा सा नववीपासून आम्ही जातो. आम्हाला खूप अडचण आहे शाळेत जायची आणि आम्ही बबनराव लोणीकर यांच्याकडे मागणी बी केली आणि त्यांना पूर्ण केली नाही म्हणून आम्हाला खूप अडचण होते.
सुरेश कुमार जेथलिया साहेब यांनी आमची मागणी पूर्ण केली आहे आणि त्यांचा धन्यवाद. आणि त्यांना
आपल्या जवळची बातमी पाहण्यासाठी सेवा संग्राम टीव्ही न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.